सध्या मार्गशीर्ष महिना चालू आहे आणि सर्व बायका मनोभावे मार्गशीर्ष गुरुवार करतात आणि खूप मनोभावे देवीची सेवा करतात. आणि त्या देवीची सेवा करताना त्याचं उद्यापन कसं करायचं आणि कधी करायचं हे सुद्धा माहीत असणं आपल्याला गरजेचं आहे, कारण आपण व्यवस्थित उद्यापन केलं तर आपलं इच्छित फळ आपल्याला नक्कीच भेटतं. तर यावेळेस पाच गुरुवार आलेले आहेत आणि त्यामध्ये पाचव्या गुरुवारी अमावस्या आहे. सायंकाळी पाच वाजता अमावस्या चालू होणार आहे आणि पाचच्या पुढे पौष महिना लागणार आहे. तर आपण उद्यापन हे चौथ्या गुरुवारी करायचं की पाचव्या गुरुवारी करायचं याच्याबद्दल माहिती घेऊयात. तर नमस्कार, मी प्रियांका आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करते आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कसा वाटला हे कमेंट करा आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर मार्गशीर्ष महिन्यातली गुरुवार व्रत हे पहिल्या गुरुवारपासून चालू होतं आणि शेवटच्या गुरुवारी आपण उद्यापन करत असतो. तर ह्या महिन्यामध्ये पाच गुरुवार आहेत आणि तर आता बराचसा प्रश्न आहे की चौथ्या गुरुवारी उद्यापन करायचं की पाचव्या गुरुवारी करायचं, कारण पाचव्या गुरुवारी आहे अमावस्या. तर ह्या महिन्यामध्ये अमावस्या बुधवारी दहा तारखेला सायंकाळी आठ वाजल्यापासून लागते आणि गुरुवारी ती पाच वाजता संपणार आहे. तर अमावस्या म्हणजे काही वाईट वेळ नाही किंवा वाईट दिवस नाही, ती सुद्धा महिन्यातली नेहमीप्रमाणेच एक तिथीच आहे. आता बघा, आपला वर्षातील सर्वात मोठा सण म्हणजे दिवाळी, जो आपण साजरा करतो आणि त्यातल्या त्यात लक्ष्मीपूजन हे आपण अमावस्येच्या दिवशी अमावस्या काळामध्ये साजरा करतो, म्हणजे पूजा करत असतो. त्यामुळे अमावस्या काळामध्ये महालक्ष्मीचं उद्यापन करणं ही काही वाईट गोष्ट नाही आहे, तुम्ही करू शकता. त्यामुळे उद्यापन हे पाचव्या गुरुवारीच करायचं आहे, कारण की चौथ्या चार गुरुवार करून उद्यापन करणं हे खरं तर चुकीचं आहे. कारण आपण त्या व्रतामध्ये लिहिलेलंच असं आहे की शेवटच्या गुरुवारी उद्यापन करायचं आहे आणि शेवटच्या गुरुवारी आपल्याला व्रत करायचं आहे, पूजा मांडायची आहे. त्यामुळे उद्यापन हे देखील तुम्ही शेवटच्या गुरुवारीच करायचं आहे. आणि उद्यापना दिवशी म्हणजे शेवटच्या गुरुवारी तुम्हाला जर काही अडचण असेल तर तुम्ही आपल्या जवळील कोणत्याही व्यक्तीला पूजा मांडायला सांगा, आरती करायला सांगा, त्यानंतर पोथी वाचायला सांगा आणि तो नैवेद्य केलेला आहे तो दाखवायचा आहे. त्यानंतर सात सुवासिनी ना बोलवून एक पुस्तक, केळी देऊन तुम्ही त्यांना हळदी कुंकू लावायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही ते उद्यापन करायचं आहे. आणि उद्यापन केल्यानंतरच आपण उपवास सोडतो म्हणजे. आणि ह्या चार गुरुवारी देखील आपण पूजा करतो, पोथी वाचतो, लक्ष्मीदेवीची आरती करतो आणि त्यानंतर नैवेद्य दाखवूनच उपवास सोडत असतो. काही काही स्त्रियांचा एखादा गुरुवार अडचणीमुळे किंवा सुतक पातक असतं त्यामुळे क केलेला नसतो, तर त्यांनी देखील त्या गुरुवार त्यांचे पूर्ण होत आहेत आणि मग पाचव्या गुरुवारी उद्यापन करायचं आहे. त्यानंतर तसं पण अमावस्या ही साडेपाचला संपत आहे आणि आपण उद्यापन हे सायंकाळी करतो, त्यामुळे अमावस्या काळामध्ये तुम्ही आणि अमावस्या काळामध्ये तुम्ही पूजा करू शकता, सगळ्या काही गोष्टी करू शकता आणि त्यानंतर उद्यापन तुम्ही सहा साडेसहा सातपर्यंत करू शकता. फक्त जर तुम्हाला काही अडचण असेल तर उपवास तुम्ही करायचा आहे आणि बाकी सगळ्या गोष्टी तुमच्या एखाद्या प्रियजनाकडून मांडून घ्यायच्या आहेत. तर अमावस्या काळात उद्यापन करायला काही हरकत नाही. आता उद्यापनाच्या दिवशी काय करायचं हे थोडक्यात पाहूयात. तर आपण जसे आधीचे सगळे गुरुवार केले आहेत महिनाभरातले, त्याप्रमाणे नित्य सकाळी लवकर उठून आपण आंघोळ करायची आहे. त्यानंतर आंघोळ केल्यानंतर शुद्ध अंतःकरणाने आणि भावनेने पूजाविधी करायचा आहे, पूजा मांडायची आहे. त्यानंतर दिवसभर उपवास करून सायंकाळी देवीला नैवेद्य दाखवायचा आहे आणि नंतर आपण भोजन. तर आपण काय करायचं आहे की सात सुवासिनींना संध्याकाळी घरी बोलवायचं आहे, त्यांना मनोभावे हळदी कुंकू लावायचं आहे, त्यांचे पाय धुवायचे आहेत. पाय नाही धुतले तरी चालतं, पण तुमची इच्छा असेल तर करायचं, शेवटी भावना महत्त्वाच्या असतात. त्यानंतर त्यांना हळदी कुंकू लावून झाल्यानंतर आपल्या देवीचं एक महालक्ष्मी महात्म्य पूजा विधी व्रतकथा असं एक पुस्तक असतं, ते पुस्तक आणि एक केळ, सुपारी, विड्याचं पान देऊन त्यांना नमस्कार करायचा आहे. आणि देवीला आलेल्या सुवासिनींना तुमच्या इच्छेप्रमाणे म्हणजे जेवढ्या बोलवल्यात पाच, सात, नऊ, अकरा अशा, तर त्यांना तुम्ही देवी समान मानायचं आहे आणि देवी समान त्यांची पू म्हणजे मनोभावी त्यांना देवीचं रूप मानायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही त्यांना हे ओटी तुम्ही त्या दिवशी सव सुवासिनींची ओटी देखील भरू शकता. आणि आपल्या घरी बायका येणार असतात, त्याच्यामुळे तुम्ही सगळ्यांना उपवास असतो, तर तुम्ही छोटंसं म्हणजे केशरयुक्त दूध त्यांना देऊ शकता, त्यानंतर वेफर्स देऊ शकता. म्हणजे एक तुमच्या इच्छेनुसार द्यावंच असं काही नाही, परंतु तुमची इच्छा असेल तर तुम्ही ते करू शकता. त्यानंतर सुवासिनी बायका घरी येणार असतात, तर तुम्हीसुद्धा छान असं साडी वगैरे नेसून गजरा घालून तयार व्हायचं आहे. त्यामुळे कसं आपल्याला आपणही प्रसन्न वाटतं आपल्याला आणि एक प्रसन्न वातावरण तयार होतं. का कारण की असंही आपण आजकाल साड्या वगैरे रोज घालत नाही आणि ह्या अशा काही गोष्टींच्या निमित्तानं आपल्याला घालायला पण भेटतं आणि आपली मनोभावे आपण सेवा पण करायची आहे, घर स्वच्छ ठेवायचं आहे, आवरायचं आहे. आणि त्यानंतर मग आपण अगोदरच सगळी तयारी करून ठेवायची, म्हणजे ज सुवासिनी बायका आल्या घरी की आपण पटपट त्यांना सगळ्या गोष्टी देऊ शकतो. फळ तुमच्या इच्छेनुसार कोणतंही देऊ शकता, केळी, सफरचंद, पण जास्त करून केळी दिली जाते, विड्याचं पान दिलं जातं, एक सुपारी दिली जाते आणि आजकाल एक फूल पण दिलं जातं, जसं की <clears throat> एखादं फूल दिलं जातं. तर तुमची इच्छा असेल तर फुलंही तुम्ही देऊ शकता किंवा गजरा पण तुम्ही देऊ शकता, तुमची जी इच्छा असेल ती. आणि अशा प्रकारे तुम्ही गुरुवारचं मनोभावे तुम्ही जर सेवा केली ना, खरंच त्याचा खूप परिणाम होतो आणि आपल्या जीवनामध्ये देवीची अनुकूलता राहते, आपल्याला खूप छान असं देवीचा आशीर्वाद मिळतो. तर प्रत्येक वर्षी हे मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार करायला हवेत. जर काही अगदीच अडचण असेल, तुम्ही प्रेग्नेंट असाल किंवा काय असाल तरच तुम्ही हे स्किप करा, परंतु दरवर्षी हे चार देवीचे गुरुवार करा, नक्कीच घरामध्ये भरभराट, सुख, समृद्धी, शांतता ही नांदत असते. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला हे जे पूजा मांडलेली असते ती उचलायची असते. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून आपण पूजा विसर्जित करायची असते. कलशामध्ये जे आपण पाणी ठेवलेलं असतं ते आपण तुळशीला घालायचं असतं. तुळशीला हळदी कुंकू लावायचं आणि नमस्कार करायचा. तर परमपुराणात या व्रताचा उल्लेख केलेला आढळतो. त्यात श्री लक्ष्मी देवीने असे कथन केले आहे की माझे हे व्रत जो नित्य नियमाने करील तो सदैव सुखी राहील असे मी वचन देते. तर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब.